स्वतःच्या डोळ्याने अनुभवता येणारा
सावकाश सावकाश.
पहा पहा देवीचं महात्म्य पहा. नवलाईचं हा मानाचा आकडा यशवंत विठ्ठल गावणंग डागवाडी उमराठ, यशवंत विठ्ठल गावणंग उमराठ डागवाडी हा मानाचा आकडा पहिला टोचला गेलेला आहे. पहा, मनोरम्य असा हा देवीचा देखावा, देवीचं महात्म्य आपल्याला पाहायला मिळतंय. ते या हेदवी उमराठ या उत्सवात
कुमार जीवांश नील पाटील तोंडरे मुंबई दोनशे पाच रुपये देणगी आलेले आहे, धन्यवाद.
आपल्याला हा देखावा, देवीचं महात्म्य आपल्याला पाहायला मिळते. ही चारशे वर्षांची परंपरा अखंडितपणे सांभाळते आहे आणि मान घेते आहे ते गावणंग डागवाडी उमराठ यांच्याकडून मानाचा आकडा टोचला जातो. पहा, आपल्याला दिसतोय ते देवीचं महात्म्य. म्हणूनच लांबून लांबून भाविक येतात देवीच्या दर्शनासाठी, देवीचं महात्म्य पाहण्यासाठी आणि त्याची प्रचिती घेण्यासाठी. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी ही आपली नवलाई देवी सर्वांनाच हाकेला धावणारी आणि त्याची मनोकामना पूर्ण करणारी, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करून देणारी, आपली सेवा करून घे घेऊन लावणारी अशी नवलाई देवी. त्यासाठी अलोट अशी गर्दी लोटते या उमराठ हेदवी या बगाडा उत्सवात. ढोलवाल्यांनी सज्ज राहायचंय, नारायण गावना तयार राहायचंय ढोल प्रदक्षिणा घालण्यासाठी.
हा मानाचा आकडा आहे. यशवंत विठ्ठल गावणंग, डागवाडी, उमराठ. हा मान त्यांचा पूर्वीपासूनच आहे. गेली चारशे वर्ष परंपरा सर्वजण जोपासत असतात. त्याची ही प्रचिती आपल्याला आलेली आहे. पाच फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत यशवंत विठ्ठल गावणंग यांच्या. ढोलवाले, ढोलवाले नारायण गावणंग.
ढोलवाले ढोलवाल्यांनी
जागा जागा द्यायची मध्ये, कोणी बाजूला व्हायचंय. देवीच्या समोर कोणी जायचं नाही आहे. देवीच्या समोर कोणी जायचं नाही आहे. नारायण गावणंग ढोलवाले.